जळगावमधील शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालयात कनिष्ठ निवासी डॉक्टर मोहित गादिया, वय 24, राहणार नवी पेठ यांना रुग्णाच्या नातेवाईकांनी बेदम मारहाण केली. ही धक्कादायक घटना भादली गावातील फटाका फुटून जखमी झालेल्या रुग्णांच्या उपचारादरम्यान घडली. रुग्णालयात गर्दी केल्यामुळे डॉक्टरांनी नातेवाईकांना बाहेर जाण्यास सांगितले होते. त्याचा राग आल्याने काही नातेवाईकांनी डॉक्टर गादिया यांना कानशिलात लगावत खाली पाडले आणि लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. या मारहाणीत डॉक्टरांच्या कानाचा पडदा फाटला असून नाकातून रक्तस्रावही झाला आहे. घटनेनंतर इतर डॉक्टरांनी धाव घेऊन त्यांना वाचवले. नातेवाईक रुग्णाला घेऊन खाजगी रुग्णालयात गेले. माहिती मिळताच जिल्हापेठ पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. रात्री उशिरापर्यंत जिल्हापेठ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू होते. पोलिसांनी दोघा संशयितांना ताब्यात घेतले आहे.
डॉक्टर साहेब, नेमकं काय सांगाल, तुमची आज जी घटना घडलेली आहे तुमच्यासोबत, काय घटना आहे?
हे मुद्दा आम्ही म्हणजे आमच्या कॉलेज अथॉरिटीसोबत समोर ठेवला आहे की आम्हाला तिथे सिक्युरिटी फोर्स पाहिजे, जे की क्वालिफाईड आहेत, ते मुद्दा म्हणजे डील करायला, कारण खूप मॉब येते, कधी कधी खूप जास्त मॉब येते, तेव्हा डील करायला आम्हाला जमत नाही, कारण पेशंट पण हे थोडे असतात, म्हणजे म्हणजे घाबरलेले असतात. तिथे पाहिजे थोडं जे पेशंट केअर आम्हाला देता येत नाही, कारण ते खूप प्रेशर येते वरतून. तर आम्हाला फक्त पाहिजे की ते मायनॉरिटी जे आहे तिकडे जे असतात मॉब, ते नाही पाहिजे त्यांच्या, म्हणजे आपण आपलं काम करणार आहे पण त्यांच्या प्रेशर आपल्याकडे नाही पाहिजे. आम्ही ॲज अ डॉक्टर म्हणजे काय पण आपले हे देताना तिथे आम्हाला मॉब नाही पाहिजे, हे आमचं प्रायमरी डिमांड आहे. आमच्या
सर, आज नेमकं काय घडलं होतं?
घटना काय घडली आजची?
तेच होतं की 4-5 फिमेल्स म्हणजे पेशंट आले होते, त्यांना आम्ही डील करतच होतो, त्यांच्यासोबत आम्ही उपचार देतच होतो. त्याच्यामध्ये त्यांना बाकीचे मॉब होते, त्यांचं खूप काही म्हणजे हे होते की लवकर करा लवकर करा. मग केस पेपर सगळं आम्ही सांगितलं त्यांना आणायला, कारण केस पेपर पण आम्हाला द्यावं लागते, सगळं लिहावं लागते, काय काय झालं आहे, इंजेक्शन वगैरे सगळं आम्हाला ऑन पेपर द्यावं लागते. ते बोलण्यामुळे ते थोडंसं जास्त हे झाले आणि ते आमच्यावर म्हणजे आमच्या फ्रेंडवर अटॅक केले.
तुम्ही आता तक्रार देताय का इथे?
हो, ते आता आम्ही तक्रार दिला आहे.
बरं, आता आपली मार्ट जी संघटना आहे, या मार्ट संघटनेतर्फे आपण काही पुढे निवेदन करणार आहे किंवा मोर्चा किंवा निवेदन असं पुढचं काय आपलं पाऊल असणार आहे नेमकं यामध्ये?
त्याच्याबद्दल आम्ही विचार करतो आहोत. आम्ही आता सगळं जे आपण आहे ते आता डिस्कस करणार आहोत आणि त्याच्यावर पुढचा निर्णय घेणार आहोत.